प्रभाग सात मधून ईश्वर मेश्राम यांना उमेदवारी, नागरिकांचा ईश्वर मेश्राम यांना मोठा पाठिंबा. भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्थापन केलेल्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे अधिकृत उमेदवार म्हणून ईश्वर चंद्रभान मेश्राम यांना नागपूर महानगरपालिकेच्या निवडणुकीत प्रभाग क्रमांक सात मधून उमेदवारी देण्यात आली आहे. उमेदवारी जाहीर होताच परिसरात राजकीय वातावरण तापले असून नागरिकांकडून ईश्वर मेश्राम यांना मोठा प्रतिसाद मिळताना दिसत आहे. ईश्वर मेश्राम यांचे ट्रॅक्टर हे निवडणूक चिन्ह प्रभागातील नागरिकांना चांगलेच परिचित झाले असून प्रचारादरम्यान हे चिन्ह सर्वसामान्यांच्या मनात ठसत आहे. गेल्या अनेक वर्षांपासून काँग्रेस आणि भाजप या पक्षांना मतदान करूनही अपेक्षित विकास झाला नसल्याची जाणीव आता नागरिकांना झाल्याचे चित्र दिसत आहे. त्यामुळे यावेळी बदल घडवून आणण्याच्या उद्देशाने प्रभागातील नागरिकांनी ईश्वर मेश्राम यांना मतदान करण्याचा ठाम संकल्प केल्याचे बोलले जात आहे.
आपण आरपीआयची उमेदवारी घेतलेली आहे.
हां,
सर, काय ठळक मुद्दे घेऊन आपण या रणांगणात जे आहेत ते उडी घेतलेली आहे?
सर्वप्रथम मी सर्वांना जय भीम, नमस्कार. मी Ishwar Chandrabhan Meshram, Republican Party of इंडियाच्या अधिकृत उमेदवार म्हणून मी या नि- रिंग प्रभाग क्रमांक सात डमधून रिंगणात उतरलेला आहे आणि मी अडतीस वर्ष नागपूर महानगरपालिकेमध्ये सेवा दिलेली आहे आणि राष्ट्रीय कॉर्पोरेशन एम्प्लॉईज असोसिएशन आणि म्युन्सिपल कॉर्पोरेशन असोसिएशनच्या माध्यमातून तिथे मी सचिव आणि उपाध्यक्षपदावर असताना कर्मचाऱ्यांना न्याय दिलेला आहे. सेवन पे असो, सहावा वेतन आयोग असो, सफाई कामगार असो आणि रोजंदारी कर्मचारी असो, मोलकरीण संघटना असो, अशा पुष्कळच्या संघटनेच्या माध्यमातून मी आपलं कार्य केलेलं आहे. मी जेव्हापासून अशोकनगरमध्ये माझा जन्म झालेला आहे आणि सरदार अटल बहादूर सिंग हे माझे गुरुवर्य होते आणि त्यांच्याच मी चहलकदमीवर मी चालत आहो. कारण मी सेवानिवृत्त झाल्यानंतर प्रभागातील जनतेने म्हटलं आहे की बाबा तुम्ही एक अनुभवी व्यक्ती आहात, अडतीस वर्ष तुम्हाला महानगरपालिकेमध्ये झालेलं आहे आणि मी नागपूर महानगरपालिका बँकेवरून अध्यक्ष म्हणून दोन वर्ष कार्य केलेलं आहे. त्यांनी माझा कार्यकाळ पाहिला आहे. वस्तीची प्रभागाची जी समस्या आहे, पाणी असो, नळ असो, इलेक्ट्रिक असो, पाण्याचं बिल जास्त येते, इलेक्ट्रिकचं बिल वाढून येते, नाले आहेत, गडर आहे, बगीचे आहेत, मुलांचं शैक्षणिक वाढी होत नाही आणि आमचा जो मागासलेला वर्ग आहे इकडल्या बाजूनं, त्यांना येणाऱ्या पाच वर्ष ज्यांना निवडून देतात हे जनप्रतिनिधी म्हणून, ते फक्त आश्वासन देतात. ह्या पार्टीतून त्या पार्टी, त्या पार्टीतून त्या पार्टीमध्ये जातात आणि निवडून आल्यानंतर मग ते आपण विसरून जातात की हे जनताकरिता आपण ज्यांनी आपल्याला मत दिलेलं आहे त्यांना निवडून दिलेलं आहे, त्यांचं कोणतंही काम करत नाही. म्हणून या येथील जनतेने मला म्हटलेलं आहे की ईश्वरजी, आप इस बार खड़े हो जाओ, हम आपको दिल से चुन के लाएंगे, क्योंकि हमें विश्वास है आप पर कि हमारी जो समस्या है, जो जनता की समय, आप महानगर पालिका में हाउस के अंदर में आपको स्टैंडिंग रूल मालूम है, सब चीज़ें मालूम है, तो आप जनता का काम बड़े इससे करेंगे. इसलिए मुझे मैं उनको ये आश्वस्त करता हूँ कि मेरे को अगर मैं चुन के आया तो मैं उनको शिकायत का मौका नहीं दूंगा, इतना मैं कहना चाहता हूँ.
ईश्वर मेश्राम यांची परिसरात एक प्रामाणिक, सर्वसामान्य जनतेशी जोडलेली आणि सामाजिक भान जपणारे नेतृत्व म्हणून ओळख आहे. त्यांच्या कार्यपद्धतीमुळे आणि लोकांच्या प्रश्नांबाबत असलेल्या संवेदनशीलतेमुळे त्यांना नागरिकांचा उत्स्फूर्त पाठिंबा मिळत आहे. प्रचाराच्या पहिल्याच दिवसापासून घराघरात जाऊन नागरिकांशी थेट संवाद साधण्यावर त्यांनी भर दिला आहे.
आम्हाला प्रामाणिक होतकरू उमेदवार पाहिजे आहे, जे आजपर्यंत आम्हाला कधी मिळाले नाही. इतर पक्ष जसे काँग्रेस झाले, बी जे पी झाले, यांच्यातर्फे आम्हाला समाधान मिळत नव्हते, आमचे कामं वेळेवर होत नव्हते. आता आम्ही जे ठरवलं आहे, यावेळेस ईश्वर मेश्राम यांच्यासारखे नेतृत्ववान, कर्मठ आणि प्रामाणिक कार्यकर्ते जे आमच्या वस्तीतल्या लोकांसाठी, नागरिकांसाठी धावपळीने कामामध्ये मन लावून करतील आणि प्रामाणिकपणे आम्हाला पूर्णपणे साथ देतील.
मध्ये मेंबर ईश्वरजी मेश्राम यांना ट्रॅक्टर या वोटवर चिन्हावर वोट देऊन त्यांना जयी करा आणि आमच्या ज्या समस्या आहेत त्यांनी आमच्या पूर्ण समस्या हल करावे असे मी त्यांना विनंती करते.
आम्हाला जो काम करणारा आणि जो व्यक्ती आता इतक्या वर्षापासून ते समाजसेवा करत आहेत आणि खूप खूप मेहनत ते करतात समाजसेवासाठी, त्यांचं आमच्यावर पुष्कळ म्हणजे हे आहे की ते निवडून आलेच पाहिजे, त्यांना तुम्ही एक वोट तरी द्यायलाच पाहिजे आणि त्यांचं खूप चांगलं काम होणार आणि जे हे समस्या आहे गोंड याच्यामध्ये सर्व काही ते समस्या ते दूर करतील आणि जे बी समस्या आहे ते करणारच, ते दूरच करणार. ते कोणती बी समस्या राहो, तुमची बाथरूमची राहो की लॅट्रिनची राहो की नग गडरची राहो, ईश्वर चंद्रभानजी मेश्राम यांना तुम्ही निवडून दिलं पाहिजे. सर्वांना मी हीच विनंती करतो.
हमको हमारे काका जैसे, जो हमारे काका है ईश्वर जी मेश्राम, हम तो हमेशा चाहेंगे कि सिर्फ हमको उनके जैसे ही नगर सेवक मिले, क्योंकि वो हमारा हमेशा हमारी मदद करते हैं. हम जब भी उनके घर पे जाते हैं, हमें किसी चीज़ के लिए मना नहीं करते. हम तो चाहेंगे कि हमारे काका ही आए जीत के और हम उन्हें पूरा सपोर्ट करेंगे, चाहे अपने घर वालों को भी हम वही बोलेंगे कि काका को लाने कैसे वो जीत के.
विशेष म्हणजे कडकीच्या थंडीतही ईश्वर मेश्राम थांबत नसून शेकोटी पेटवून रात्री उशिरापर्यंत प्रचार करत लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहेत. या त्यांच्या जिद्दी आणि चिकाटीमुळे प्रभाग क्रमांक सात मध्ये राजकीय समीकरणे बदलण्याची शक्यता वर्तवली जात आहे. आगामी निवडणुकीत ईश्वर मेश्राम यांची उमेदवारी किती प्रभावी ठरते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
कॅमेरामॅन सचिनसह सनी भोंगाडे, शंखनाद न्यूज, नागपूर.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए सतहत्तर वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह दस बजे से रात नौ बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार road, Sitabardi, Nagpur. Eight six zero five two four five zero eight zero nine double one two zero seven nine triple zero.